जेव्हाही आपण घरी कारल्याची भाजी बनवतो तेव्हा कारल्याची भाजी खायला सर्वजण टाळतात, कारण की कारल्याची भाजी ही कडू बनत असते. कारल्याची भाजी कडू बनल्या कारणाने कोणीच खायला ती पाहत नाही. पण आज ज्या प्रकारे आपण कारल्याची भाजी बनवणार आहोत किंवा ज्या किंवा ज्या प्रकारे आपण कारल्याचा खिमा बनवणार आहोत त्या प्रकारे जर घरी आपण कारल्याचा खिमा बनवला किंवा कारल्याची भाजी बनवली तर मोठेच नाही तर लहानेसुद्धा आवडीने ही कारल्याची भाजी नक्की खाणार. म्हणून व्हिडिओ पूर्ण पहा. नमस्कार, मी प्रीती, Priti khandar रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे बघू शकता मी अशा प्रकारे पाच एवढी ही कारली घेऊन घेतलेली आहे. ही कारली घ्यायची आहे आणि कारल्याचे समोरचा व मागचा भाग जो आहे तो आपल्याला अशा प्रकारे चाकूने कापून घ्यायचा आहे. आता काय करायचं आहे, किसणी घ्यायची आहे आणि त्याच्यावर ही जी कारली आहे ती अशा प्रकारे किसून घ्यायची आहे. तर बघा इथे दोन किसणीला दोन असे किसायचे भाग असतात, एक बारीक असतं एक जाडा असतं. जो जाडा भाग आहे तिथूनच आपल्याला ही कारली अशा प्रकारे बघा किसून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता या प्रकारे मी ही जी कारली आहे ते किसून घेत आहे आणि याच्यामधल्या ज्या बिया आहेत त्या जर कोवळ्या बिया असेल तर त्यासुद्धा आपण याच्यामध्ये किसून घेणार आहे. आणि जर आपल्याला जाडसर बिया या कारल्यामध्ये वाटत असेल तर त्या आपल्याला अशा प्रकारे बघा काढून घ्यायच्या आहे. तर याच्यामध्ये मला थोड्या जाडसर बिया वाटत होत्या, त्या बिया मी याच्यामधल्या काढून घेतलेल्या आहे. त्याचप्रकारे आपल्याला जी पूर्ण कारली आहे ती अशा प्रकारे किसून घ्यायची आहे. इथे बघू शकता या प्रकारे पूर्ण जी कारली आहे ती किसून झालेली आहे. आता आपण जी ही कारली किसलेली आहे या कारल्यावर एक चम्मच आपल्याला एवढं मीठ घालायचं आहे. कारल्यावर मीठ घातल्यानंतर आता अशा प्रकारे हे जे कारल्यावर टाकलेलं मीठ आहे हे कारल्याच्या या किसामध्ये अशा प्रकारे मिक्स करायचं आहे. जसजसं आपण हे मीठ कारल्याच्या या किसामध्ये मिक्स करू तसतसं याला पाणी सुटायला लागतं. आणि आता आपल्याला काय करायचं आहे तर असं याला पिळायचं आहे, म्हणजे याचं जे पाणी आहे ते आपल्याला पिळून काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी पीळ घालत आहे आणि पाणी कसं निघत आहे. आता हे जे पाणी आहे ते ज्यांना शुगर आहे त्यांनासुद्धा तुम्ही देऊ शकता किंवा बाजूलासुद्धा तुम्ही हे पाणी टाकून देऊ शकता. आता हे जे कारल्याचा किस आहे तो पिळून झाल्यानंतर एकदा आपल्याला आणखी याच्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि हा जो कारल्याचा किस आहे तो आपल्याला धुवून घ्यायचा आहे. आता बघा तुम्ही जर इथपर्यंत व्हिडिओ पाहत आला असाल, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ थोडा जरी महत्त्वाचा वाटत असेल तर जास्तीत जास्त शेअर करायला सुद्धा विसरू नका. आणि तुम्ही याच्या आधी अशा प्रकारे कारल्याची भाजी किंवा कारल्याचा खिमा बनवला का मला कमेंट करून कळवायला विसरू नका. इथे तुम्ही बघू शकता या प्रकारे मी जो कारल्याचा किस आहे तो पूर्णतः स्वच्छ असा पाण्याने धुवून घेतलेला आहे. आता एकीकडे आपल्याला गॅसवर कढई गरम करायला ठेवायची आहे आणि कढई छान अशी गरम झाली की त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे तीन ते चार चम्मच इतकं तेल. तेल आपल्याला इथे कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे आणि तेल छान असं कडकडीत गरम झालं की याच्यामध्ये आपल्याला सर्वात आधी घालून घ्यायची आहे मोहरी. मोहरी छान अशी तडतडली की नंतर आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे अर्धा चम्मच एवढं जिरं. जिरंसुद्धा आपल्याला तेलामध्ये छान असं होऊ द्यायचं आहे आणि जिरं झाल्यानंतर आता याच्यामध्ये आपल्याला पाच ते सहा बारीक चिरून एवढ्या लसूण पाकळ्या घालायच्या आहे. इथे मी लसूण पाकळ्या बारीक करून घालत आहे, तुम्ही त्याची पेस्टसुद्धा वापरू शकता. तर आता लसूण पाकळ्या छान अशा तेलामध्ये झाल्या की याच्यामध्ये आपल्याला एक मोठा कांदा बारीक चिरून घालायचा आहे. आजची जी ही भाजी आहे खूपच वेगळी बनणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि याच्या आधी तुम्ही अशा प्रकारची भाजी मल बनवली का मला कमेंट करून कळवायला विसरू नका. तर तुम्ही इथे बघू शकता एक मोठा असा बारीक कांदा चिरून मी याच्यामध्ये घातलेला आहे. आता एक चम्मच घ्यायचा आहे आणि चमच्याने हा जो कांदा आहे तो आपल्याला परतवायचा आहे. इथे आपण हा जो कांदा फोडणीमध्ये घातलेला आहे हा कांदा आपल्याला पूर्णतः गोल्डन कलर येईपर्यंत होऊ द्यायचा नाही, तर फक्त आपल्याला अर्धवट एवढाच कांदा इथे शिजू द्यायचा आहे. म्हणजे पूर्णतः याचा कलर चेंज झाला पाहिजे नाही, तर अर्धवटच आपल्याला हा कांदा शिजलेला हवा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता या प्रकारे आपला जो कांदा आहे तो अशा प्रकारे अर्धवट इथे शिजलेला आहे आहे. आता इथे कांदा छान असा झाला आहे. एक चम्मच इथे तिखट घालायचा आहे, एक चम्मच एवढं मीठ घालायचं आहे, अर्धा चम्मच एवढं हळदी पावडर याच्यामध्ये घालायचं आहे आणि अर्धा चम्मच एवढं धनेपूड याच्यामध्ये घालायचं आहे. हे सगळे मसाले याच्यामध्ये टाकल्यानंतर आता चमच्याने एकदा आपल्याला हे जे मसाले आहे ते छान असे परतवायचे आहे आणि या फोडणीमध्ये छान असे होऊ द्यायचे आहे. जोपर्यंत पूर्णतः मसाले या तेलामध्ये होत नाही तोपर्यंत आपल्याला समोरची प्रोसेस इथे करायची नाही आहे. तर इथे तुम्ही बघू शकता या प्रकारे आपली जी फोडणी आहे इथे झालेली आहे. फोडणी झाल्यानंतर एक मोठा टोमॅटो आपल्याला बारीक चिरायचा आहे आणि चिरलेला जो टोमॅटो आहे तो सुद्धा आपल्याला याच्यामध्ये घालायचा आहे. टोमॅटोऐवजी तुम्ही इथे आमसूल पावडरसुद्धा वापरू शकता, पण मी इथे टोमॅटोच आज वापरणार आहे. तर इथे बघू शकता या प्रकारे मी टोमॅटो याच्यामध्ये घालून घेतलेला आहे. आता एक झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवर आपला हे टोमॅटो पूर्णतः छान असं शिजेपर्यंत आपल्याला ही फोडणी इथे शिजू द्यायची आहे. तर इथे मी पाच मिनटं हे टोमॅटो छान असे इथे शिजून घेतलेले आहे किंवा ही जी फोडणी आहे ती छान अशी शिजून घेतलेली आहे. तुमच्या लक्षात येईल की चमच्याने जशी मी हे प्रेस करत आहे तसे हे टोमॅटो छान असे गल होत आहे, म्हणजेच आपले जे टोमॅटो आहे ते छान फोडणीमध्ये झालेले आहे. एकदा परतवून घ्यायचा आहे आणि जो कारल्याचा किस आपण बाजूला करून ठेवलेला होता तो किससुद्धा आपल्याला आता या फोडणीमध्ये घालून घ्यायचा आहे. किस फोडणीमध्ये घालायचा आहे आणि चमच्याने छान ही फोडणी किंवा ही भाजी अशा प्रकारे बघा परतवून घ्यायची आहे. भाजी छान अशी परतवायची आहे, नंतर झाकण ठेवायचं आहे आणि एक वाफ आपल्याला इथे काढून घ्यायची आहे. पाच मिनिटाची इथे एक वाफ काढायची आहे. तुम्ही बघू शकता इथे भाजीचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे आणि मस्त अशी भाजीला वाफसुद्धा आलेली आहे. आता काय करायचं, तर चमच्याने आणखी एक वेळ ही भाजी अशा प्रकारे परतवून घे घ्यायची आहे. इथे आपली पूर्णतः भाजी शिजलेली नाही आहे, फक्त आपण एक वाफ इथे काढून घेतलेली आहे. आता या स्टेजवर आपल्याला काय करायचं, तर आपल्याला इथे एक ते दोन चम्मच एवढी साखर याच्यामध्ये घालायची आहे. मी इथे साखर घालत आहे, तुम्ही साखरेऐवजी इथे गूळसुद्धा वापरू शकता. आता आपण जी भाजीमध्ये साखर घालणार आहोत किंवा जो गूळ घालणार आहोत तो गूळ किंवा साखर आपल्याला एक वाफ काढल्यानंतरच भाजीमध्ये घालायचं नाही, कारण की जर आपण भाजीमध्ये सुरुवातीलाच जर ही साखर किंवा गूळ घातला तर आपली भाजी जी आहे ती नरम बनत नाही, कडक अशी बनते. म्हणून ही टिप्स इथे नक्की फॉलो करा. तर इथे बघू शकता एक वाफ झाल्यानंतर मी साखर याच्यामध्ये घालून घेतलेली आहे. आता एकदा छान ही भाजी अशा प्रकारे बघा परतवून घ्यायची आहे आणि आणखी एक वेळा झाकण ठेवून एक वाफ आणखी काढून घ्यायची आहे. प्रत्येक वाफीच्या नंतर आपल्याला एक एक स्टेप इथे फॉलो करायची आहे. खूपच मस्त अशी भाजी बनते, तुम्ही तुमच्याकडे नक्की एकदा ट्राय करा. इथे आणखी पाच मिनटं मी एक वाफ काढून घेतलेली आहे आणि आता आणखी एक वेळा ही भाजी जी आहे ती आपल्याला परतवून घ्यायची आहे. भाजी परतवायची आहे आणि आता भाजी परतवल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला घालायचा आहे शेंगदाण्याचा कूट. शेंगदाण्याचा कूट घातल्यानंतर आपल्याला आणखी एकदा ही भाजी अशा प्रकारे बघा परतवून घ्यायची आहे. आणखी झाकण ठेवून आणखी आपल्याला ही भाजी एकदा एक वाफ काढून घ्यायची आहे. म्हणजे अशा प्रकारे आपल्याला तीन वेळा ही भाजी झाकण ठेवून तीन वेळा वाफ काढून तीन वेळा शिजवून घ्यायची आहे. अशा प्रकारे जर आपण ही भाजी बनवली तर ही भाजी बिलकुलच कडू बनत नाही, खूप अशी गजगज बनत नाही, उलट मस्त अशी मोकळी इथे तयार होते. आपण ही भाजी जी आहे ती एका दमात अशी शिजवून घेतलेली नाही, तर राहत राहत म्हणजे एक एक वाफ काढत ही भाजी आपण इथे शिजवलेली आहे. एकदा इथे आपण ही भाजी चेक करून पाहूया. इथे बघू शकता ही भाजी आपली छान अशी शिजलेली आहे. आता ही भाजी आपल्याला परतवून घ्यायची आहे, झाकण काढायचं आहे आणि झाकण काढल्यानंतर आता ही भाजी आपल्याला मंद आचेवर आणखी दहा मिनटं ही भाजी इथे शिजू द्यायची आहे, जेणेकरून याच्यामध्ये जी दडलेली वाफ आहे ते पूर्णतः निघून जाईल व जो ओलसरपणा आहे तो सुद्धा इथे कमी होईल. म्हणून आपल्याला इथे अशा प्रकारे पाच ते दहा मिनटं बिना झाकण ठेवल्याची सुद्धा ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकता अगदी मोकळी आणि चवीला चविष्ट अशी इथे ही भाजी तयार झालेली आहे. आता एक प्लेट घ्यायची आहे आणि प्लेटमध्ये ही भाजी काढून घ्यायची आहे. आजची ही रेसिपी किंवा आजची ही जी मी भाजी बनवलेली आहे ती भाजी तुम्ही कधी अशा प्रकारे बनवली का, मला कमेंट करून कळवायला विसरू नका. ही जी भाजी आहे ती आपण भाकरीसोबत खाऊ शकतो, चपातीसोबत खाऊ शकतो किंवा भातासोबतसुद्धा ही भाजी नक्कीच खाऊ शकतो. आजचा व्हिडिओ, आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका, कारण असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येणार. धन्यवाद.